एकदा असं झालं की आपण पहिली भाकर जर नेमकं कशाला देतो? गाईला देतो. आणि शेवटची भाकर कोणाला देतो? उरलं सुरलं कुत्र्याला देतो. आता सिटीमध्ये काय करतात, पहिली भाकर कुठं देतात? आपल्या पतिदेवाला. आता लक्षात आलं का तुमच्या? आता इथं सिटी नाही, पण पहिली भाकर कोणाला देत्या? आता नेमकं असं आहे, तव्यावर पाणी मारल्याशिवाय, दोन शितले टाकल्याशिवाय भाकर टाकू नये, असा नियम होता पहिले लोकांचा. कारण आपल्याला आता ते माहीत राहिलं नाही, म्हणून पहिली टाकल्या टाकल्या पोळी असो, भाकर असो, काही असो, ती पहिली गाईच्या नावाची राहते.
सकाळी.
हो, थांबा ना, लक्षात घ्या ना, की ज्यावेळेस पहिली भाकर गाईला द्यायची तर आपण ती डब्यात कोणाच्या घालतो? आपल्या पतिदेवाच्या. तो बिचारा जातो नोकरीला. आणि शेवट जे उरलं सुरलं ते कुत्र्याला दिलं तर आपला पितृदोष नाहीसा होतो, पितृदोष जातो. म्हणून शेवटी आपण ते कुत्र्याला द्या, उरलं जळलं तळलं तर. पण ते नेमकं काय करते, स्वतः खाती. आणि ज्यावेळेस पतिदेव येतो, आता त्यांनी गाईच्या नावाने खाल्ल्यामुळे तो कायम शेपूट असे करीत राहतो, जय देव जय देव जय बायको, तुम्ही सांगाल ते काम आम्ही ऐकू. <laughs> असंच आहे. कोणाच्या नावाने खायले? कोणाच्या नावाने खाल्लं? गाईच्या नावाने, बरोबर आहे. आणि शेवटी जे आपल्याला कुत्र्याला द्यायचं ते कोणी खाल्लं? स्वतः. बिचारा दारात येत नाही तर भो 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 करत, त्याला बसू देत नाही, उठू देत नाही. कारण कोणाच्या नावाने खाल्लं, कोणाच्या नावाचं खाल्लं? लक्षात घ्या. म्हणून हे सगळं माहिती असू द्या म्हणून आता म्हण, आता.